नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील जळभावी येथील ग्रामपंचायत सरपंचपदी रतन सत्यवान कोळेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी नूतन बिनविरोध सरपंच रतन सत्यवान कोळेकर यांची गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करून जेसीबीमधून गावातून मिरवणूक काढण्यात आली. जळभावी गावामध्ये तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास चोरमले व माजी सरपंच आबासाहेब सूळ यांच्या गटाचे मनोमिलन होऊन पहिल्यांदा भानुदास चोरमले गटाच्या सरपंचपदी पुष्पा बापूराव शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती. भानुदास चोरमले व आबासाहेब सूळ यांच्यामध्ये सरपंच पदाचा कार्यकाळ ठरला होता. ठरल्याप्रमाणे पुष्पा बापू शिंदे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. सदरच्या जागेसाठी निवडणूक लागली होती. अध्यासी अधिकारी सुभाष पांडुरंग रणदिवे यांच्या उपस्थितीत व ग्रामपंचायत अधिकारी प्रदीप भानुदास काळे व ग्राम महसूल अधिकारी धर्म सदाशिव कटके यांच्या सहकार्याने सरपंच पदाची ही निवडणूक पार पडली आहे. रतन सत्यवान कोळेकर यांचे एकमेव उमेदवारी नामनिर्देशन पत्र आले होते, त्यामुळे सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध झाली होती. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये विद्यमान उपसरपंच आबासाहेब महादेव सूळ, आशाबाई हनुमंत राऊत, मावळत्या सरपंच पुष्पा बापू शिंदे, गोकुळा भारत बोडरे, राधाबाई ज्ञानदेव सूळ, किसन रामा राऊत, सुभाष भिवा धाईंजे, दिलीप तुकाराम शेंबडे आदी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना गावातील बापू दादाराम शिंदे, सत्यवान नाना कोळेकर, ज्ञानदेव राघप्पा सूळ, तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास लक्ष्मण चोरमले, हनुमंत मल्हारी राऊत, भारत महादेव बोडरे, माजी सरपंच शामराव अण्णा सूळ, महावीर लक्ष्मण कोळेकर यांच्यासह गावातील ग्रामस्थ व तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन सरपंच रतन सत्यवान कोळेकर यांच्या बिनविरोध निवडीची घोषणा अध्यासी अधिकारी यांनी जाहीर करताच उत्साही कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण केली. जेसीबीमधून गुलाल उधळून नवनिर्वाचित सरपंच व सदस्य यांना जेसीबीमध्ये बसवून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गावातील ग्रामदेवतांचे दर्शन घेण्याकरता वाजत गाजत सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य व गावातील नेते मंडळी रवाना झाले होते.